दैवजात दुःखे भरता, दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. या गदिमांच्या ओळी सत्यामध्ये कित्येक वेळा आपल्याला जाणवून जातात. आपण फक्त नियतीच्या हातातलं बाहुलं आहोत का, हा प्रश्न वारंवार पडतो. काही अतर्क्य घटना अशा घडतात की मग तिथं बुद्धी चालण्याचं, विचार बंद पडण्याची वेळ येण्याचं असं काहीतरी जाणवतं. अमोल खुंटाळे हा लोकमान्य गणेश मंडळाचा एक अतिशय दिलदार हसरा खेळकर, मी त्याला बजरंगबली म्हणायचो. वास्तवात तो बजरंगबलीच होता. या मंडळासाठी तो खऱ्या अर्थानं बजरंगबली होता. या मंडळाचा द्रोणागिरी तो ज्या पद्धतीनं पेलायचा, एकतर त्याचं देहभान, देहबोली हे सगळं बजरंगबलीप्रमाणे प्रचंड होतं. सहा सात फूट उंचीचा हा माणूस, आडवा तिडवा असलेला, तसंच त्याचं ते विकट हास्य आणि अगदी खर्जातलं सर्वांशी आपुलकीनं बोलणं, सर्वांवर प्रेम करणं हाही गुण त्याचा बजरंगबलीप्रमाणेच होता. किंवा एखाद्याला साथ देण्याचा शब्द दिल्यानंतर त्याच्या पाठीशी सातत्यानं उभं राहणं हे मंडळातल्या सर्वांनीच अनुभवलं आहे. अमोल हा या मंडळाचा बजरंगबली होता हे पुन्हा पुन्हा मी वारंवार उच्चारतोय, कारण कुठलंही काम म्हणजे त्याला नेमून दिलेल्या कामाच्या पलीकडे जाऊन प्रत्येक कामात तो धावत सुटायचा. आमच्या लोकमान्यच्या या सांस्कृतिक मंडळामध्ये म्हणजे आमचा जो देखाव्याचा विभाग होता त्यामध्ये मला अतिशय मोलाची मदत अमोलकडून व्हायची. अमोल हा भूमिका साकारायचाच, त्याशिवाय इतर धावपळीतही अमोलच असायचा. म्हणजे अगदी ड्रेपरी आणण्यापासून त्या देखाव्याची, तो देखावा बसवताना सर्वांवर एक करडी नजर ठेवणं, सर्वांना शिस्त लावणं, नियम समजावून सांगणं, ते अगदी मिरवणुकी दिवशी प्रत्यक्ष हा देखावा कसा व्यवस्थित पार पडेल यासाठीची अमोलची धावपळ, म्हणजे सेटिंग्ज रस्त्यावरती मांडणं, कलाकारांना पटापटा जागा देणं आणि मग स्वतःच्या त्या भूमिकेला उभारणं, हे सगळं अमोलच करू जाणे. बरं, हे करून एवढ्यावर तो थांबत होता असं नाही, तर त्यातूनही ढोलीबाजाच्या मंडळींचा सरावही तो घ्यायचा. मंडळासाठी तो सर्व पद्धतीचा, म्हणजे पुलंचा नारायण जसा हरकाम्या सर्व गुणसंपन्न होता आणि पुन्हा सगळ्यापासून अलिप्त राहून पुन्हा चेहऱ्यावरचं हास्य न मावळू देणारा तसा हा अमोल खुंटाळे. अमोल मंडळासाठी अगदी चार माणसं अंगावर घेण्याच्याही तयारीत असायचा. मला एक दोन प्रसंग आठवत आहेत की मंडळाला कुठलाही त्रास कुणी देण्याचा प्रयत्न करते असं दिसलं की अमोल सगळ्यात पुढं छाती काढून बजरंगबलीसारखा उभा असायचा. अमोलबद्दल किती सांगायचं, प्रचंड असा हा आपुलकीचा जिव्हाळ्याचा मित्र.
जिथं रस्त्यात भेटल तिथं श्याम सर म्हणून खर्जातली त्याची हाक ऐकू यायची. मला वाटतं राजसरथींना सोडायला मी जेव्हा आर्यंतला जायचो तेव्हा अमोलही तिथं त्याच्या मुलांना घेऊन यायचं आणि मग थोडंफार आमचं त्यानिमित्तानं बोलणं व्हायचं. अमोल गेला आणि एक प्रचंड अशी पोकळी सर्वांच्या मनामध्ये निर्माण करून गेला. योगायोग, दुर्दैवी योगायोग म्हणूया त्याला, की जे गणेशोत्सव, ज्या गणेशोत्सवातले देखावे त्यानं गाजवले त्याच गणेशोत्सवाची सांगता होत असताना तो जावा, हा विचित्र योगायोग. म्हणजे गणपती, गणपतीचा उत्सव, गणपतीच्या उत्सवातले कार्यक्रम यासाठीच अमोल मोठ्या प्रमाणावर आठवायचा आणि नेमका त्या टप्प्यातच तो जावा हे विधिलिखित म्हणजे कल्पनेबाहेरचं. अर्थात मंडळ सगळंच एकदम एका शेवटच्या दिवसाच्या आधी सुनं पडलं आणि जो तो कार्यकर्ता भांबावलेल्या अवस्थेमध्ये दिसून आला. एक दिवस उशिरा लोकमान्यची मिरवणूक निघाली. लोकमान्य मंडळामध्ये साधारण मी दोन हजार सात सहा अशा टप्प्यामध्ये आलो आणि इथल्या देखाव्यामध्ये सहभागी व्हायला लागलो. ऋषिकेश बडवे या माझ्या मित्रामुळे या मंडळामध्ये यायला मला मिळालं आणि अतिशय दिलदार अशी छान माणसं या श्रीमंत लोकमान्य गणेश मंडळामध्ये मला भेटली. त्यापैकी अमोल हा तर माझा म्हणजे देखाव्याच्या सादरीकरणातला अगदी उजवा हात बनल्यासारखा बनला. पहिल्या वर्षीचा नरसिंह अवताराचा देखावा मला आठवतोय, त्यामध्ये अमोल नरसिंह झाला होता. प्रचंड अशी उंची, तब्येत यामुळं नरसिंहाच्या गेटअपमध्ये तो खरोखरच थरारक वाटला होता. त्यात तो नरसिंहाचा मुखवटा लावून जेव्हा खांबातून बाहेर यायचा तेव्हा अगदी धन्य झाल्यासारखं वाटायचं की साक्षात नरसिंह आपल्यासमोर उभे आहेत. त्यानंतर मग रामायणाच्या देखाव्यामध्ये तो बजरंगबली झाला आणि इथूनच मी त्याला बजरंगबली म्हणून हाक मारायला सुरुवात केली. कधीही अमोल हे माझ्या तोंडामध्ये आलं नाही, तो दिसला की मला बजरंगबलीच आठवायचा. अमोल हा धिप्पाड होता, राकट होता, मात्र स्वभाव त्याचा इतका प्रेमळ होता हे माझ्यासारख्या त्याच्याशी कुठल्या ना कुठल्या कामाच्या निमित्तानं ज्यांना जवळ जायला मिळालं त्यांनाच लक्षात आलं असेल. आणि मग अमोल म्हणजे किती जिव्हाळ्याचा विषय, किती आपुलकीचा विषय, हवा हवासा वाटणारा मित्र हे मी अगदी ठासून सांगू शकतो. रामशास्त्री प्रभुणे देखाव्यामध्ये अमोल राघोबा दादा झाला होता. मला स्वतःला त्याचा हा राघोबा दादा प्रचंड आवडला होता. अतिशय तन्मयतेनं त्यानं हा राघोबा दादा शांत चित्तानं, गंभीरतेनं साकारला. काही व्हिडिओ रा योगायोगानं राघोबा दादांच्या त्या देखाव्याचे व्हिडिओ माझ्याकडे आहेत, त्यामुळे मी आज तुम्हाला ते दाखवू शकतोय. बाकी कित्येक चांगल्या देखाव्यांचे मात्र माझ्याकडे फोटोसुद्धा नाही आहेत, हे दुर्दैव. मात्र जेवढं काही माझ्याकडे उपलब्ध आहे फोटोच्या साह्यातून ते मी दाखवायचा प्रयत्न करतोय. रुक्मिणी स्वयंवरमध्ये तो रुक्मांद झाला होता आणि त्याचं आणि बलरामाचं गदायुद्ध भर चौकामध्ये अतिशय रंगायचं.
अमोल हा वेगवेगळ्या पद्धतीनं आमच्या सर्वांच्या मनामध्ये घर करून राहिला. खरं म्हणजे अशी माणसं जाणं हे एक प्रकारे आपल्याच पराभवाचं लक्षण वाटतं किंवा आपल्याच आयुष्यातली एक उणीव, पोकळी असं जाणवून जातं. पण शेवटी गदिमांनी म्हटल्याप्रमाणेच पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, याप्रमाणे आपण सगळेच पराधीन आहोत. आपल्याला स्वतःला काही निर्णय घेता येत नाहीत. खरं म्हणजे अशी जर काही योजना असती यमराजाकडं की एखाद्या माणसाला नेण्यापूर्वी त्याच्यासाठी जर मतदान करता आलं असतं आणि नेऊ का नको याला असं जर त्याच्या माणसांना किंवा विचारता आलं असतं तर अमोलसाठी आम्ही नक्कीच मतदान करून त्याला थांबवलं असतं. मात्र हे आपल्या हातात नाही आहे. असो, कालाय तस्मै नमः म्हणायचं आणि आता फक्त अमोलच्या आठवणींना उजाळा द्यायचा. गणेशोत्सव जेव्हा येईल, जेव्हा जेव्हा देखाव्यांची तयारी सुरू होईल तेव्हा तेव्हा अमोल खुंटाळे आठवत राहील आणि मन कुठंतरी एका प्रचंड पोकळीनं भरून जाईल. अमोलला भावपूर्ण श्रद्धांजली. आमच्या आठवणीतून अमोल तू जाणं शक्यच नाहीस. पुन्हा कधीतरी कुठल्या तरी जन्मी, कारण पुनर्जन्मावर माझा विश्वास आहे, तेव्हा नक्की भेटशील, नक्की पुन्हा एकदा आपण एकत्र येऊ आणि काहीतरी भरीव असं लक लोकांच्या लक्षात राहील असं कार्य करू. तोपर्यंत प्रणाम.